नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण दुधातील युरियाची भेसळ कशी ओळखायची हे पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणारे टेस्ट ट्यूब, दूध, दूध घेण्यासाठी पिपेट, त्याचबरोबर युरिया आणि पॅरा डायमिथिल अमायनो बेन्झाल्डिहाइड हे सोल्युशन लागणार आहे. तर यासाठी सुरुवातीला आपल्याला टेस्ट ट्यूबमध्ये पाच एम एल क्वांटिटी एवढं दूध घ्यायचं आहे. हे मी घेत आहे. इथे पाहू शकता. त्याचनंतर पॅरा डायमिथिल अमायनो बेन्झाल्डिहाइड हे सोल्युशन सुद्धा पाच एम एल एवढंच क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे आणि हे दुधामध्ये मिक्स करायचं आहे. हे मी ऑलरेडी अगोदरच बीकरमध्ये घेतलेलं आहे. ही टेस्ट ओळखण्यासाठी आपण ज्यांचं मदत घेतलेली आहे किंवा युरिया कसा ओळखायचा हे पाहणार आहोत. हे सोल्युशन अगदी चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता की इथे आपल्या जे काही दूध आहे तर या दुधा दुधाला चांगल्या प्रकारचा येलोइश कलर आलेला आहे, म्हणजेच पिवळ्या रंगाचा कलर दिसत आहे. म्हणजेच या दुधामध्ये काय तर तुमचा युरियाची भेसळ आहे. तर तुम्ही अगदी सहजरित्या हे घरी सुद्धा करू शकता आणि घेतलेलं दूध हे भेसळयुक्त आहे की भेसळमुक्त आहे हे तुम्ही ओळखू शकता. धन्यवाद.